नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. या घडीची सर्वात मोठी बातमी सध्या समोर येते उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेतून. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत मुंबईतून झालाय सर्वात मोठा प्रवेश. ठाकरेंच्या शिवसेनेत शिंदे गट, भाजपातील आणि काँग्रेसातील बड्या नेत्यांनी केला आज मुंबईत प्रवेश. नार्वेकर यांच्या मार्फत उद्धव ठाकरेंची शिवसेना सध्या शिंदे गटाला परते. ठाणे आणि मीरा भाईंदर तसेच मुंबईतून भारी. बघूया सविस्तर बातमी. उद्धव ठाकरेंची शिवसेना आता होऊ घातलेल्या मुंबई महानगरपालिकेच्या दृष्टिकोनातून बरोबर करेक्ट कार्यक्रम करण्याच्या नादात आहे. यावेळी एकनाथ शिंदेकडे महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या कानाकोपऱ्यातून उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत प्रवेश होत आहेत. मात्र आता उद्धव ठाकरेंनी प्र बरोबर डाव खेळत आता शिंदे सेनेला भगदाड लावण्यास सुरुवात केली आहे. यावेळी मीरा भाईंदर आणि ठाण्यातील खुद्द त्यांच्या उत्तर भारतीय सेलच्या नेत्यांनी आज उद्धव ठाकरेंची भेट घेत आगामी होऊ घातलेल्या महापालिकेच्या दृष्टिकोनातून उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत प्रवेश केला आहे. याबरोबर जवळजवळ पाच हजार कार्यकर्त्यांसह त्यांनी आपले सचिव, कार्याध्यक्ष, अध्यक्ष अशा मोठमोठ्या पदाधिकाऱ्यांनी ठाकरेंची भेट घेत आपण कायमस्वरूपी यापुढेच नव्हे तर यापूर्वीही उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत काम करत होतो असं त्यांनी म्हणत पुन्हा ठाकरेंची साथ दिली आहे. आगामी होऊ घातलेल्या महापालिकेच्या निवडणुकीमध्ये संपूर्ण उत्तर भारतीय समाज उद्धव ठाकरेंच्या पाठीमागे आम्ही कायमस्वरूपी उभे राहू असंही त्यांनी म्हटलंय. त्यामुळे उत्तर भारतीय सेल भाजपा आणि शिंदे गटाच्या बहुतांश नेत्यांनी आता त्यांना सोडण्यासाठी आपली चाहूल ठाकरेंच्या दिशेने वळवल्याचं सिद्ध होत आहे. कारण की दोन्ही पक्ष एकत्र होत असल्याने त्यांना कोणत्याही प्रकारच्या जागा मिळत नाहीत. त्यामुळे उद्धव ठाकरेच बरे आहेत असे म्हणत आता या नेत्यांनी ठाकरेंना जवळ करण्याचा प्रयत्न केला आहे. त्यामुळे ठाणे, मीरा भाईंदर या भागात मात्र त्यांना मोठा धक्का बसला आहे. मित्रांनो, याच काळामध्ये मुंबईत देखील आता शिंदे सेना फुटण्याच्या मार्गावरती असल्याचं संजय राऊत यांनी म्हटलं आहे. त्यामुळे मुंबईतून देखील आगामी काळात खूप मोठं ऑपरेशन होईल असंही त्यांचं म्हणणं आहे. मित्रांनो, याबद्दल आपल्याला काय वाटतंय? मुंबई महापालिकेचं ठाणे, मीरा भाईंदर आसपासच्या महापालिकेमध्ये कोणाची सत्ता येईल? आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.